नमस्कार मंडळी, कोण कोण लाईव्हला आहे पटापट या सर्वांनी. मी आमच्या इथे पाऊस जास्त नाही, थोडा थोडासा थोडा पडला चांगला आणि भरपूर उशिरा बाजरी पेरली. बघू शकता तुम्ही, मस्त बाजरी यायला लागली आता. पाऊस नाही म्हणून बाजरी उशिरा पेरली होती. आता चांगला पाऊस यायला लागलाय. बाजरी पण चांगली आली आपली. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. दुपारच्या लाईव्हला जास्त कोण कोण लाईव्हला आहे पटापट या सर्वांनी आणि छान असं सपोर्ट करा सगळ्यांनी. आत्ता जरा बाजरी पेरली, जरा चांगली यायला लागली. आमचा हत्ती घास. विठ्ठल दादा, हाय ताई, बोला दादा साहेब. येतोय का आवाज? लाईक पण डन, धन्यवाद. निलेश दादा, रामकृष्ण हरी. खूप छान आहे आपलं वावर. धन्यवाद निलेश दादा. बोला ताई, बोला बोला दादा साहेब. आवाज येतोय ना व्यवस्थित? जरा शेताकडे आली होती म्हणून म्हटलं दाखवावं आपलं शेत सगळ्यांना. हा आहे आपला हत्ती घास. इथून असं दिसतं ती नारळाची झाडं आणि पाऊस पडायला लागला. आता बाजरी चांगली चांगली दिसायला लागली. काय वावरात आलेले आहे आहे का काय? हो हो, वावरात आले. वावरात आलोय आज आणि बघू शकते पाऊस जरा पडला थोडासा आणि नंतर त्याला फक्त आणि फक्त हवा सुटलाय. पाऊसच नाही आमच्या इकडे. मी सांगते ना, थोडाफार पाऊस पडतो आणि जातो. आवाज येते का व्यवस्थित पहिल्यांदा तर तुम्हा सर्वांना? चला, छान छान असे कमेंट करा, छान छान सपोर्ट करा. तुम्हा सर्वांना पहिल्यांदा तर रामकृष्ण हरी आणि श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार.
कोण कोण आहे लाईव्हला सर्वांनी या पटापट छान अशी कमेंट करा. मस्तपैकी बाजरी बाजरी बाजरी. आमच्या शेळ्या. <laughs> आभाळ एवढा आले खरं पण, आभाळ एवढा आले खरं पण पाऊसच येईना झाले. चला तर छान छान असे कमेंट करा, छान छान सपोर्ट करा आणि आमचं वावर पण बघा. आणि आई आणि मी आलो आहे, मी आणि माझी सासूबाई. येत नाही, येत नाही जाते, येतो आणि जातोय पाऊस, त्याला काय. चांगला पाऊस येईना झालाय आमच्याकडे, असाच येतो जातो येतो जातो, पण पावसावरच बाजरी आलेली आहे, मस्त आली तरी. आतापर्यंत बाजरी सगळ्यांची चांगली चांगली झाली, आमची अजून आता पेरली, त्याच्यामुळं जरा लहान आहे अजून, आता सुरुवात झाली. चला तर छान छान असे कमेंट करा. शामराव दादा नमस्कार, हाय. बघा आमचं वावर, आमची शेळी. श्री स्वामी समर्थ, जय भीम, जय शिवराय. चला छान छान असे कमेंट करा. जास्त वेळ नाही, थोडा वेळच आपली लाईव्ह आहे, कारण की पाऊस चालू आहे. लय नाही, थोडा थोडा आहे पण. आवाज येते का विठ्ठल दादा माझा व्यवस्थित? गावाकडचं जीवन. दुपारच्या जास्त.
असं तर माझी दररोज संध्याकाळची लाईव्ह असते, पण मी आज दुपारी घ्यायला लागली थोडीफार, कारण की मी वावरात आली म्हणून. त्यामुळे सांगते सगळ्यांना की सगळ्यांनी सपोर्ट करा छान असा आणि कमेंट वगैरे करा. छान छान कमेंट करा. लय हवा सुटली आमच्याकडे, पाऊस नाही आणि एकीकडे इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे की सांगायलाच नको ना. आमच्याकडे पावसाची वाट बघून बघून थकलो आम्ही. फोन. नाही, मी तसं काय नसते म्हणा करत. आता मागं निघत होते ना. त्याच्यामुळं. आज माझी संध्याकाळची लाईव्ह असणार आहे. आत्ताचीच लाईव्ह आहे म्हणून सांगते सगळ्यांनी या लाईव्हला छान छान असे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा नक्कीच. आमच्या मंगळवेढ्याला पावसाची खूप कमतरता आहे. असंच आलो होतो वावरात म्हणून म्हटलं चला लाईव्ह घ्यावं आता. दत्तात्रय दादा शेतात शेतात शेताकडे आले. आमच्या शेतात आलोय, आमच्या शेतात. शेळी घेऊन.
पाऊस कम झालाय म्हणून शेळी घेऊन वारं सुटलंय नुसतं तुमच्याकडं. हो ना दत्तात्रय दादा, मी म्हणते का नाही आमच्याकडे पाऊस नाहीये म्हणून. हनुमंत दादा हाय. पाऊस येऊन राहिला आमच्याकडे. अच्छा, हो का? आमच्याकडे नाही. मी सांगते ना प्रत्येक लाईव्हला, आता थोडासा पडला. एकदम थोडासा पडला, म्हणजे रात्रीपासूनच चालू आहे, पण लय थोडं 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 पाऊस चालू आहे. नुसता हवा आणि वारं. वारं लय सुटलंय. पाऊस नुसता थोडा थोडा येतो जातो येतो जातो. आता हवा सुटली एकदम डेंजर. आणि आभाळ तर तुम्ही बघू शकता इतकं गच्च भरलंय, असं वाटतं किती पाऊस पडेल आणि किती नाही, पण नाही पडत पाऊस तेवढा. फक्त आभाळ भरते एवढंच खरं. आणि एक सडाका येतो जरा चांगला होतो जातो, झालं पाऊस संपला. आमच्या भागाला जास्त पाऊस नाही आणि पाणी म्हणून तर पाण्याची टंचाई खूप जास्त आहे. नुसता हवा सुटली. तानाजी दादा नमस्कार. नमस्कार राजू दादा नमस्कार. कुठून आहे ताई? आम्ही मंगळवेढेकर. मी पण आहे. अच्छा, या जेवायला, जेवा जेवा. आज आमचा गुरुवार आहे. श्री स्वामी समर्थ. सागर दादा कोल्हापूरला या. नक्कीच नक्कीच येणार ज्योतिबाला. आला का पाऊस? नाही नाही संतोष दादा, अजिबात पाऊस नाही. बघा की तुम्हालाच दाखवते, आभाळ एवढं भरले पण पाऊस आहे का बघा तुम्हीच. फक्त 2 दिवस झालं थोडा थोडा बारीक सडाका येतो आणि जातो निघून. आवाज येत नाहीये. अच्छा, जरा हवा सुटले ना म्हणून. आता येतोय का आवाज? हवा सुटले ना म्हणून तसं वाटतंय. वावरात आले की असंच असतं. गावरान कोंबड्याचा बेत आहे. अच्छा अच्छा, नक्कीच. <laughs> आमचा गुरुवार आहे, स्वामी समर्थांचा वार, आम्ही खात नाही. <laughs> आम्ही खात नाही. आज आता येते का आवाज व्यवस्थित? येणार नाही कारण की हवा लय सुटले म्हणून. तुमचे दाजी, मी आणि आमच्या म्हणजे आई, आम्ही आलोय शेतात. मावशीला नमस्कार सांगा माझा. <laughs> हसतायत. बसलेत त्यांनी. जी ती शेरड घेऊन, शेळी घेऊन, जरा घेऊन आलोय, बसलोय. गाव कोणतं आहे? आम्ही मंगळवेढेकर. जय स्वामी समर्थ. हनुमान दादा श्री स्वामी समर्थ. रामदास दादा हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय भीम.
जर आता म्हणजे बारीक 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 चालू आहे ना, त्याच्यामुळे शेतातलं असं गवत वगैरे पण काढायला होईना झाले, म्हणून सगळी जनावर शेतातच घेऊन आलोय आता. म्हणून म्हटलं की सगळ्यांना आपलं वावर पण दाखवावं, खूप दिवस झालं. आणि सगळी म्हणत होते बाजरी पेरली का नाही, बाजरी पेरली का नाही, म्हणून दाखवावं म्हटलं की अशी बाजरी आलेली आहे, अजून येई लागली. शेती कोंबडा. आम्ही पण आमच्यात पण आहेत राजू दादा कोंबड्या वगैरे, आम्ही पण पाळतो. तानाजी दादा लवकर आलात लाईव्हला. काय म्हटला हनुमान दादा, काय कळलं नाही मला. युवराज दादा हाय, नमस्कार. हो, खातो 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 कधी कधी तर. शेतात आम्ही बाजरी लावली, बाजरी. रविवार पण आमचा ज्योतिबाचा वार असतोय. शेळी पालन, हो हो रामदास दादा. वावर आहे तर पावर आहे हो वहिनी साहेब. हो हो तानाजी दादा. आहे पण पाऊस पडला पाहिजे ना चांगला. आज तानाजी दादा लवकर आला माझ्या लाईव्हला. तुम्ही पंढरपूर जवळ आहात का? हो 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 हनुमान दादा. मग कधी हो नक्कीच या या राजू दादा. आता काय बोलला तानाजी दादा, काय कळलं नाही मला. बाजरी शिवाय आणखी काय? बाजरी शिवाय ज्वारी आणि मका. ज्वारी मका, बाजरी ज्वारी मका. आता ही बाजरी झाली की सीझनला ज्वारी आणि मका असतेच आमच्यात. मका आम्ही काय म्हणजे करतो.
हो हो, नक्कीच नक्कीच राजू दादा. आहेत, आम्ही पण देशी कोंबड्या भरपूर पाळलेत. हो ना, ऑफिसमध्ये आहे. टी टाइम झाला आहे. अच्छा. Thank you हा तानाजी दादा. पाऊस नाही नाही रामदास दादा, पाऊस नाहीये बघा. जरा जरा चालू आहे, जरा जरा येतो जातो. आबाळा येईल तसं. विष्णू दादा, पाऊस आहे का ताई? नाही नाही विष्णू दादा, थोडाफार येतो जातो. तुमचे भाऊजी बघा रेनकोट घालून आले, दिसत का? नाही नाही रवी दादा, पाऊस नाही आमच्या इकडे. म्हणूनच तुम्हाला म्हटलं आज वावरात नेऊन सगळ्यांना दाखवावं की बघा कसं आहे आमच्या इकडं पाण्याचं टंचाई. आहेत आपले घरचे. मी बोलतात मी आम्ही मंगळवेढेकर. जेवण झालं का ताई? हो विष्णू दादा, झालं आमचं जेवण. तुमचंच झालं का सांगा? तुमच्या इकडे आहे का पाऊस सर्वांकडे? आमच्या इकडे तर नाही. सबस्क्राईब करा सर्वांनी आपल्या चॅनलला, सपोर्ट करा नक्कीच. आमच्याकडे खूप आहे पाऊस आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा लागेल हो. <laughs> हो का तानाजी दादा? आमच्याकडे पाऊस पाठवून द्या. आम्ही पावसाची आतुरता बघितली का नाही? आता बाजरी केवढी आली, ते पण पावसाच्या पाण्याने तेवढी आली. अजून पावसाची वाट बघायला लागलोय. चांगला पाऊस पडला की मस्त बाजरी उगेल. मी जालना, पाऊस आहे. अच्छा रामदास दादा, भरपूर पाऊस आहे ताई. आमच्याकडेच काय झालंय पावसाला? प्रमोद दादा बोला. प्रमोद दादा बोला की. सोलापूरला पण चांगला पाऊस आहे, फक्त इकडे वारं खूप सुटला का तुमचा आवाज येत नाही. हो हो अक्षय दादा, पाऊस म्हणजे हवा खूप सुटलाय ना म्हणून. तुम्ही कुठून बोलता? हवा खूप सुटले, पाऊस नाही पण हवाच नुसतं सुटले. आम्ही मंगळवेढेकर, मंगळवेढा दुष्काळ भाग, एकदम दुष्काळी भाग. एकदम म्हणजे एकदम दुष्काळी भाग आमचा मंगळवेढा.
यावेळेस तर भरपूरच दुष्काळ जाणवला आम्हाला. आमच्या इथे ज्वारी आणि बाजरी छान केली जाते एकदम मस्त. मंगळवेढ्याला ज्वारी आणि बाजरी फेमस. जास्त करून ज्वारी आणि बाजरीचच असतं आमच्या शेतात. खुट्टी मारली नव्हती ना? हम्म. ती द्या, मी धरती, ती मी धरती. नाही, आई आणाय लागली. पूजाताई, श्री स्वामी समर्थ पूजाताई. तुम्ही शेतात कापूस नाही लावत का? नाही नाही सुनील दादा, पहिला लावायचे पण आता नाही लावत. आता फक्त सीझनला तेवढं, जास्त करून मक्काच असते आपल्या शेतात, जास्त करून मक्का. रंगनाथ दादा रामकृष्ण हरी. पूजाताई जय भीम. मी बोलत होता की भागलन म्हणजे खुरपायला येऊ का? अच्छा, भागलन आम्ही खुरपायला म्हणतो. या या, नक्कीच या. जातोच की आम्ही दररोज, आता पावसामुळे जायला होईना झाले. येतोय जातोय पाऊस, नुसतं ओल्ल करून जाते रानात. धड येत पण नाही आणि धड जात पण नाही. या या तानाजी दादा, येतं का तुम्हाला खुरपायला तर? पूजाताई जय भीम. कांदा पिका. हो, कांदा पण केला सुनील दादा आम्ही, कांद्याचं पण घेतला एक दोनदा उत्पन्न. कांदा पण कधीतरी असतं, म्हणजे कधी कधी लावतो आम्ही. पण जास्तीत जास्त मका, बाजरी आणि ज्वारी. कांद्याचं पण पीक घेतो. शिवाजी दादा हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आभाळ एवढं भरलंय खरं, पण पाऊस आहे ना. बघू शकता तुम्ही किती हवा सुटलाय. सगळ्यांनी लाईक करा पटापट, छान छान असे लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि नक्की सपोर्ट करा.
तानाजी दादा, तुम्हाला खुरपायला येत असेल तर नक्की या. आपल्या शेतात लय गवत आहे. खुरपून खुरपून आम्हाला कंटाळा आला, इतकं गवत आहे. सांगते की तानाजी दादा, या या खुरपायला म्हटलं, तुम्हाला येत असेल तर नक्कीच. आम्ही खुरपून खुरपून कंटाळलो. पांडुरंग दादा नमस्कार, हाय. 20 मिनिटं, 20 मिनिटं झाली. सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि सपोर्ट करा. शिवा टेलर सांगली, अच्छा सांगलीहून, धन्यवाद दादा. हाय पांडुरंग दादा, तानाजी दादा, शनिवार रविवार सुट्टीच आहे, येतो. <laughs> नक्की नक्की या तानाजी दादा खुरपायला. तुमच्या दादा संगच बसा खुरपायला. <laughs> दादा पण आलेत तुमचे बघा. काय घेऊन, जर्शी गाई घेऊन आलेत. बारकी पाडी आहे आमची, ती घेऊन आलेत शेतात आणि चारायला लागलेत. नैनाताई हाय, नमस्कार नैनाताई, कुठून बोलताय आपण? आभाळ येते जाते, काय करायचं? काय करताय तिकडे राज दादा? आले शेळी घेऊन, तुम्हाला दाखवू का सगळ्यांना? हे बघा शेळी, तुमचे दाजी दिसत नसते, अंधार पडलाय. जनावर घेऊन आले चरायला. म्हणजे एवढा भाग हत्ती घास आणि जनावरांना चरायला वगैरे आणले. आता आभाळ पण यायला लागले अजून, आता घरी न्यायला लागतील जनावर. आभाळ येते जाते, धड पाऊस पण येणार काय नाही. तानाजी दादा बोला. विठ्ठल दादा आहे की नाही लाईव्हला? रिप्लाय द्या. तुमच्या सर्वांचा एक सपोर्ट आम्हाला लाख मोलाचा आहे. सर्वांनी सपोर्ट करा.
तुमचे दाजे आहेत. जर्शी गाई आणले चरायला, चरायला लागले. चला तर अजून फक्त 5 मिनिटं लाईव्ह आहे आपली. लाईव्ह आज लवकरच बंद होणार आहे, कारण की कमेंट करत कोण नाही. भरपूर जण सपोर्ट करतायत, पण कमेंट पण करा छान असे पटापट. आणि हवा सुटला त्याच्यामुळे वावरात आला ना, हवा सुटला की आवाज येत नाही व्यवस्थित. हे आपली नारळाची झाडं तिकडे आहेत. नारळाची झाडं, आंब्याची झाडं. आता सीताफळ तुम्हाला दाखवेल मी नक्कीच. आता घरापाशी गेलं तर उद्याच्या लाईव्हला सीताफळ तर भरपूर लागलेत. आणि झालं तर आवळ्याची झाडं आहेत, सीताफळाची आहेत, आंब्याची आहेत, नारळाचे आहेत. गावाकडचं वातावरण कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा कमेंट करून. आपण शहराकडे गेलो ना तर गावाकडचं हे वातावरण खूप मिस करतो. मी तर खूप मिस करते. तुम्ही करता का सांगा? मी तर खूप मिस करते. म्हणजे मी तिकडं मम्मीकडे वगैरे गेली तर. मी काय बोललो तर मी बोलतो सर आले, मी येतो. आता श्री स्वामी समर्थ. रात्री भेटू वहिनी साहेब. नक्कीच नक्कीच तानाजी दादा. आज संध्याकाळची लाईव्ह नसणार आहे. आता उद्या संध्याकाळी लाईव्ह. आपली संध्याकाळचीच असते लाईव्ह, पण ते वावरात आली म्हणून आज दुपारीच घेतली तानाजी दादा लाईव्ह. नक्कीच नक्कीच. नाही नाही मनोहर दादा, नाही आमच्याकडे पाऊस. नक्कीच तानाजी दादा, उद्या संध्याकाळची लाईव्ह असणार आहे आपली. चला ठीक आहे. विजय दादा हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. चला तर सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की सपोर्ट करा. आणि छान छान असे कमेंट करा. पहिले सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तानाजी दादा बाय बाय. बाय बाय तानाजी दादा, बाय बाय.
Thank you. तुम्ही सर्वजण इतकं छान सपोर्ट करताय मुळे असाच सपोर्ट तुम्हा सर्वांचा असू द्या. आणि कसं वाटलं आपलं वावर नक्की? पाऊस आतापर्यंत पीक भरपूर म्हणजे बाजरी चांगली झाली असती आपली, पण काय करायचं, पावसामुळे राहिली. सुनील दादा, शिर्डीला दर्शनाला आल्यावर या आमच्या घरी चहा प्यायला. नक्कीच नक्कीच सुनील दादा, नक्कीच. हो, जय भीम रामदादा, जय भीम. जय भीम. आणि सर्वांनी आपले ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा, रील्स बघा आणि नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि जॉईन बटनवर क्लिक करून सपोर्ट करा. कसली हवा सुटली हो. हवा बघा तुमचे दाजी. नक्की नक्की नक्की. Bye bye. Shri Swami Samarth. Bye bye. जय भीम. बंद केली. 30 मिनिटं पण झाली नाही. एक.